तुका फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय. आनंद पूजन भावे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा कृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
मला वाटलं तुम्ही झोपले म्हणून मी आले नाही आज.
नाही, अंदर केस कळत होती.
मागं वर्षी
वाढीन. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया.
लवकर या.
गणपती बाप्पा.
दादा राहतात असं 2 मिनिटं असं करतो मी.
फुल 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 फुले पायात गणपती बाप्पांना, गणपती बाप्पाचं.
तिथंच ठेवा.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया. लवकर या. मोरया. हे काढून घे ना पप्पा, छोटा हे करायला शॉर्ट मध्ये घे, म्हणजे हे करायला येते.
मंगल
थांबा हो जरा.
तर फुलमध्ये घेतला.
घ्या मग हे.
फुलमध्येच घेतला त्याने.
थांबा, शॉर्ट मध्ये घे ना ते ह्याच्यात.
मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया. तर बघा, आम्ही चाललोय गणपती बाप्पा विसर्जन करायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मोरया तरी म्हणा.
गणपती बाप्पा
मोरया. मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनांची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना,
तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटावे सदा संकटी पावावे.
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. हे लाडू.
प्रसाद खा फक्त.
पहिले आरती घ्या. अशीच घ्या.